संगमनेर तालुक्यातील काकडवाडी येथील महालक्ष्मी मंदिरावर झालेल्या दरोडा प्रकरणातील सहा आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेने जेरबंद केले आहे. त्याकडून तब्बल सव्वीस लाखांचा ऐवज ताब्यात घेण्यात आला आहे. संगमनेर तालुक्यातील काकडवाडी येथील महालक्ष्मी मंदिरात दरोडा टाकत देवीचे सोन्या चांदीचे दागिने लुटीची घटना घडली होती. अहिल्यानगरच्या स्थानिक गुन्हे शाखेने तपासाची सूत्रे हलवत दरोड्याचा सूत्रधार सुयोग दवंगे, साथीदार सचिन मंडलिक याच्यासह सहा जणांना लोणी कोल्हा रस्त्यावर शिताफीने जेरबंद करत सव्वीस लाखांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे.
संगमनेर तालुक्यातील काकडवाडी येथील महालक्ष्मी मंदिरातील देवीचे अंगावरील सोन्या चांदीचे दागिने साधारण पंचवीस लाखाचे दागिने हे अज्ञात चोरट्यांनी चोरून नेलेले होते. घटनास्थळाला सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भेट दिलेली होती आणि स्थानिक गुन्हे शाखेला पण तपासा सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे ए पी I Dhakrao आणि टीम काम करत होती. सर्व C C T V footage आणि इतर गुन्हेगारांची माहिती संकलित करून सदरचा गुन्हा हा सुयोग दवंगे व त्याच्या एकूण चार साथीदारांनी केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. सदर आरोपितांना गुन्ह्याच्या तपासकामी ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्यांच्याकडून गेलेला पूर्ण मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे. त्या व्यतिरिक्त त्यांनी सिन्नर तालुक्यातील कुंदेवाडी येथील बालाजी मंदिर व वज्रेश्वरी मंदिर या ठिकाणी चोरी केल्याची कबूल दिलेली आहे. त्याच्यातील त्याच्यातीलही मुद्देमाल हा रिकव्हर करण्यात आलेला आहे. साधारण सत्तावीस अठ्ठावीस लाखाचा मुद्देमाल हा आतापर्यंत हस्तगत करण्यात आलेला आहे.
MY NEWSसाठी प्रतिनिधी मोबिन खान.